नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा, आज कुठे आलो आहे आम्ही, तर आज आलो आहे शेळ्या चारायला. मी पण आली आणि दिनेशचे पप्पा पण आहेत माझ्यासोबत. त्याचं कारण असं की आमच्याकडे दोन दिवसापासून भरपूर पाऊस झाला, मस्त दिवसभर पाऊस होता, रात्रभर पाऊस, असं दोन दिवस पाऊस सुरू होता. आणि सकाळी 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 आले होते शेळ्यांना ते चारायला, पण सकाळी परत पाऊस सुरू झाला. मग ते दुपारी घरी आले आणि घरी आल्यानंतर परत चार वाजता मग ते आले. तर म्हटलं चला एकटं त्यांना न पाठवता आपण पण त्यांच्यासोबत जावं लागेल, कारण पाऊस एवढा होता. बघू शकता मी खाली भरपूर चिखल झालेला आहे. आणि शेळ्या कसं आहे, एकामागे एक सगळ्या सगळीकडे पळतात कुठे कुठे. म्हटलं चला आता मी पण तुमच्यासोबत येते. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा खूप जंगलीसारखं एरिया आहे इथं आणि आपल्या शेतापासून जवळच आहे, काय दूर नाही आहे, पूर्ण जंगलच आहे असं समजा तुम्ही.
राजा
आणि इथं खायला भरपूर होतं, चारा वगैरे भरपूर आहे. फक्त इथं एकटं यायला भीती वाटते, म्हणून म्हटलं चला आपण दोघंजण जाऊ. आणि आमच्यासोबत बघा लहान राजासुद्धा आलेला आहे, तो आमच्यासोबतच फिरतो.
बकरी मारायला बरं त्याला.
आणि बघा ही बायजा, तिचं नाव बायजा ठेवलेलं आहे. तर ती कुत्र्यांना खूप घाबरते, पण ती कुत्रे जर जवळ आले तर ती त्यांच्यावर लगेच हमला करते.
चा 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 चा
तर बघा ते आता त्यांनी बोलवताच ते लगेच निघाल्या. आणि बघा ती बायजा कुत्र्यामागे चालली तिकडे ती आता.
चा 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 चा.
बघा किती मारला तिने. ती म्हणजे कुत्र्यांना जवळ बिलकुल येऊ देत नाही, अशी एकदम जब्बर बकरी आहे ती. तिचं चित खाण्यामध्ये बी असतं आणि तिच्या पिल्ल्यांवरती सुद्धा तिचं लक्ष राहतं. जशी आई लेकरांना सांभाळते त्याचप्रमाणे ती सुद्धा तिच्या पिल्ल्यांचं रक्षण करते. खूप छान असं मस्त वातावरण आहे.
तर बघा, शेळींना चारायला रोज सकाळी आणि संध्याकाळी आणायला खूप मजा येते, कारण त्या चरता पण आणि उड्या मारता आणि माझ्या खूप अंगावरच्या झालेल्या आहे, त्याच्यामुळे मला जास्त नवल वाटतं त्यांचं.
त्यांच्यामध्ये राहून सुद्धा आपल्याला फ्रेश वाटतं.
तर बघू शकता, आता मी जर पुढे निघालो तर त्या लगेच माझ्या मागे येतील. बघा तुम्ही. चाल चाल चाल
तर त्या लगेच मालकच्या पाठीमागे निघाल्या. बघू शकता तुम्ही. आणि इथं चारा हाय ठेवलेला आहे, तरी सुद्धा ते त्यांच्या मागे मागे निघत आहे. त्यांच्या अंगावर भरपूर झालेल्या आहेत त्या.
बघा ते कशा माझ्या अंगावरच्या झालेल्या आहेत, कारण त्या अगदी लहान होत्या, छोटे पाठ होत्या तेव्हापासून माझ्या अंगावरच्या झालेल्या आहेत त्या. आणि आजसुद्धा त्या माझ्या अंगाकडे, माझ्या हाताकडे बघतात आणि त्यांना वाटतं काहीतरी खायला देत आहे का काय असं वाटतं त्यांना.
खायला आणलंय. <laughs>
मग मी त्यांना रोज असा पाला तोडून खाऊ घालतो, ते सर्व माझ्याकडे येतात. त्यांना सवय पडून गेली की मी हातवरती केला की त्यांना काहीतरी खायला देतो बुवा असं त्यांना वाटतं.
आणि जिकडे ते थांबलेले राहतात, म्हणजे उभे राहतात, तिथंच शेळ्या सुद्धा त्यांच्या आजूबाजूलाच राहतात. आणि बघा या राजाला खूप जोरात दणका दिलेला आहे आपल्या शेळीने, तर बघा त्याला खोकला येतोय आता. <laughs> तर असं आहे आमचं शेळींचं नियोजन. मी एकटी पण सांभाळू शकते, पण काय आहे की दोन दिवसापासून पाऊस भरपूर होता आणि पाऊसमुळे काय झालं की शेळींचं त्यांना पोटभर चारा भेटत नव्हता. आणि आज ते घरीच होते. म्हटलं चला आपण दोघं जणी मिळून दोघं मिळून आपण त्यांना पोटभर चारा खाऊ घालू. तर बघा ते तिकडे गेले तोपर्यंत शेळ्या सुद्धा त्याच्या पाठीमागे पळत गेल्या, म्हणजे त्या त्यांच्या मागे मागेच चालत राहतात. आणि मी जर एकटी राहिली तर ते माझ्या पण मागे मागे असेच येतात ते. पण ज्यावेळेस मालक राहतात तर त्यावेळेस ते माझ्यासोबत राहत नाही. आणि पाऊस आल्यामुळे बघू शकता तुम्ही किती किती असं हिरवंगार झालेलं आहे मस्त रान. बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेलं आहे मस्त. आणि पक्षींचा किलबिल आवाज, एकच तास जरी आला शेतामध्ये तरी असं मन प्रसन्न होतं. आणि शेळीं मागे मागे जरी फिरलं तरी मनातले जे आपले विचार असतात ते विचार असे पटकन निघून जातात आणि छान असं फ्रेश मन होऊन जातं. आता मालक कुठे चालले तर बघा शेळींसाठी चारा, म्हणून त्या शेळ्या त्यांच्या पाठीमागे मागे पळतात. त्यांना माहिती आहे आपल्याला छान असा हिरवागार चारा भेटेल.
<laughs>
<laughs> आणि मालकीनबाई काय तो चारा आम्हाला देणार नाही, जे खाली असेल पाला तो आम्हाला भेटेल, म्हणून ते माझ्या पाठीमागे येत नाही, तुमच्याच पाठीमागे येतात ते. कारण त्यांना
म्हणून त्या माझ्या अंगावरती होऊन गेल्या आहेत.
त्यां त्यांना पण फ्रेश पाला भेटलेला आहे आणि आवडता पाला आहे, सुळबाबूचा पाला आहे तो.
आणि आपलं जे शेळी पालन आहे ते कुऱ्हाडमुक्त शेळी पालन आहे. मी कुठल्याही झाडं तोडत नाही आणि फक्त ते झाडांचा पाला खाऊ देतो आणि ते झाड पुन्हा वाढतं.
हम्म.
मग असं माझं नियोजन आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.